तरुण मुलींना बरेचदा असा प्रश्न असतो की माझं फर्टिलिटी पोटेन्शियल कसं आहे किंवा मला पुढे जाऊन फ्युचरमध्ये प्रेग्नन्सीचा काही प्रॉब्लेम तर येणार नाही. लग्न व्हायच्या आधी देखील तुम्हाला जर हा प्रश्न मनात असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करू शकता आणि डॉक्टर्स तुम्हाला सोनोग्राफीच्या सहाय्याने ही माहिती देऊ शकतात की तुमचं युट्रस कसं आहे, तुमचे ओव्हरीज कसे आहे आणि तुमच्या ओव्हरीजची फंक्शनिंग कॅपॅसिटी किती आहे. इतकंच नाही तर काही ब्लड टेस्ट पण करता येतात आणि या ब्लड टेस्ट ज्या असतात त्यातली सगळ्यात महत्त्वाची टेस्ट आहे अँटी मुलेरियन हार्मोन टेस्ट किंवा A M H test. A M एचची taste वयाच्या चोवीसाव्या वर्षानंतर केलेली बरी असते आणि या टेस्टमध्ये ॲक्च्युली आपल्याला कळतं की आपल्या ओव्हरीजचा साठा किती आहे, ओव्हरी रिझर्व किती आहे आणि ओव्हरीज आपल्या चांगल्या काम करतात आहेत की नाही करत आहेत. तर सोनोग्राफी आणि ए एम एच या टेस्टच्या सहाय्याने तुम्ही तुमचं फर्टिलिटी पोटेन्शियल किंवा फ्युचरमध्ये तुम्हाला प्रेग्नन्सीचा काही प्रॉब्लेम तर येणार नाही, सगळं ठीक चाललंय की नाही हे तुम्ही पाहून घेऊ शकता आणि ही टेस्ट करायला मला असं वाटतं काही हरकत नाही आहे. Thank you.